आपण काचखडी शेतात. हे पहा, सूर्योदय झालेला आहे आणि आठ वाजले सकाळचे. आणि हे पहा, तुम्हाला काचखडीचा काचखडी का म्हणतो आपण याला, तर याचा दगड पहा तुम्ही. हे पहा, ब्राउनिश कलर आहे. वन एक्स टू एक्स म्हणजे इटकरी कलरचा दगड आहे आणि इटकरी कलरची रेती आहे, म्हणून याला काचखडी म्हणतात. काचासारखी काचासारखी खडई आहे ही. तर चला, हा आहे एक सॅम्पल काचखडीचा दगड. हा फार हा काचखडीशिवाय दुसरीकडे आढळत नाही. ही लाल मुद्रा आहे, मृदा माती. तर चला, हे पहा, असा दगड असते मस्त. हे बरेचसे वर्ष असन जमिनीच्या भूगर्भात, त्यामुळे असा झाला असावा हा. हे पहा, जॉईंट झाले बरेचसे दगड आहे आपल्या शेतात असे. हे पहा, हे दगड यंदा आता वाहून टाकले आपण बरेचसे धुऱ्यावरती, पण बरेचसे दगड आहे इथे. हे पहा. तर चला वळूया आपल्या सोयाबीनकडे. तर या शेतातली सोयाबीन पाहिजे तशी यंदा चांगली दिसत नाही आहे. यंदा सोयाबीन थोडी कमी आहे, म्हणजे आपल्या याच्यात वाढीत. आणि यावर्षी एकरी तीस सोयाबीन टाकेलं आहे आपण या शेतात. पण बरंचसं जे शेत आहे आपलं ते तणाने कवर होत आहे लवकरात लवकर. त्यासाठी आपण याच्यात फवारा केला होता शाखेचा. हे पहा, वन एक्स टू एक्स या साईडला वाटतं हा असं आहे आणि आपण उलटं चालतो आहे. तर हे पहा, या असं मैलं गवत गवत नाही केना शाखेतमुळे, आणि शाखेतमुळे याची उंची वाढ खुटली थोडी सोयाबीनची. तर बरेचसे जे आहे आपण आता ते आजनावाल्या शेतात जाऊ. आजन जवळच आहे आपल्या शेताच्या धुऱ्यावरती. आणि आज आपण आता सूर्योदय झाल्यानंतर फार मोठा लाईट येत आहे, म्हणजे प्रकाश जास्त आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. हे पहा, आज आपण धुऱ्यावर आलो. धुऱ्यावर येताखेरीज आपण या शेतात आलो. हे पहा, किती मोठी गोगल गाय ही. हे पहा, one X two X four X. हे पहा, आत गेली ती. किती मोठा शिप शंका आहे हा. तर हे काय पेपर फीडर आहे, म्हणजे काय करतात हे पानं गिनं खात्यात बऱ्याचशा ठिकाणी. यंदा काही चांगली सोयाबीन उगव जर्मिनेशन चांगली झाली नाही.
पण चांगली सोयाबीन येईल अशी आशा आहे, म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. हे पहा, हे झाड आहे अजनाचं, one X two X four X हा आहे शेंडा आणि हे आहे बुडापर्यंत. हे आपलं झाड, हे झाड पाहिल्यानंतर आपल्याला सादुड्याचं झाड पाहायचं. हे बा सादुड्याचं झाड, सादुड्याच्या झाडाला फुलोरा आला आहे आणि त्याच्यानंतर आपण चालतच जात आहे. बऱ्याचशा ठिकाणी तिकडे फवारणी चालू आहे पहा. आणि आज आपण हे पहा, ह्या साईडला जरा चांगलं वाटतंय. सोयाबीन ही काटशेवर ट्री आहे. आणि हा व्हिडिओ आपण आता किती मिनटं झाला, तीन मिनटाचा. तर चला, तर आपल्याला आता घराकडे वळणे आहे, कारण घरी पण जाणं आहे. ही सकाळची चक्कर आहे आपली. हे पहा, तर हे जे तण वाढलंय हे बघ किती केन आहे. याला पहिलं राऊंड ऑफ आणणं यंदा. राऊंड ऑफ आणल्यानंतर आज आपण चालूया पुढे. आजचा वार आहे सोमवार आणि आपले ब बरेचसे दर्शक हे जे हे नागपूरहून व्हिडिओ पाहतात, नंतर पुण्याहून पाहतात, नंतर मुंबईहून पाहतात, नंतर नाशिकहून पाहतात. त्यांना आपण मनापासून धन्यवाद देतो. आणि हे पाही गार, हे असे दगडं सापडतात शेतात बरेचसे, जे पाहिले नसतात वेगवेगळे दगडं. तर चला, घार म्हणतात तिला, गार. तर हे पहा एक दगड आहे इथं मस्त. हा दगड या मातीत या मातीतला दगड नाही हा, पण इथं ना नागरटी करता वेळेस आणला असं वखर लावताना. तर चला, बरेचसे झाडं कट केले दुरानी. आणि हे पहा, हिच्यावर बी राऊंड अप मारण्याची सक्त गरज आहे. आणि हे उत्तम बाबाचं शेत आहे आपल्या. उत्तम बाबांनी बरीचशी सोयाबीन यंदा टाकली आहे. त्यांनी फारच पतली सोयाबीन झाली आहे त्याची, पण चांगली आहे. बरीचशी सोयाबीन लागवड केली त्यांनी. हे पहा, आता आपण लाल मातीहून चालत आहे. हे पहा, सध्या चप्पल चालत नाही शेतात, कारण बराचसा पाणी पडला आहे. तुम्हाला प्लॉट दाखवायचं ध्यानच नाही राहिलं आपलं. तर हे आहे आपल्या काकाचा प्लॉट, नंदाराम गवई. हे पहा, हे असं आहे. त्यांनी भेंडी लावली आहे. हे पहा, इकडं पण भेंडी आहे, बऱ्याचशा ठिकाणी चांगली भेंडी आहे त्याची. तर चला, प्लॉट दाखवून झाला आहे. हे बाबळीचं झाड नाही, बाबळीचं नाही, बोरीचं. आणि याच्यावर अमरवेल आहे, अमरवेल नाही गुळवेल आहे. तर चला, तर हे पहा किती भारी वाटते. हे हे मुंगळ्याचं घर. हे पहा, माती काढून आणतात ते बाहेरून. इथं पण आहे. तर चला आता उत्तम बाबांनी दोन्ही धुरे चक केले वाटतं. हे पहा, काहीच ठेवलं नाही. येण्या जाण्यासाठी ह्या धुऱ्याहून वाटचाल बनवली त्यांनी. तर चला आपण असंच जाऊया. त्यांच्या धुऱ्याने बनवले बऱ्याचशा ठिकाणी. हे पहा, आता शेत असे दिसतात, म्हणजे ऊन आलं तर चांगला प्रकाश येतो कॅमेऱ्यामध्ये आणि चांगले विज्यु व्हिज्युअल दिसतात. तर आता सहा मिनटाचा व्हिडिओ बनला आहे. मला वाटतंय व्हिडिओ आता आपण बंद करावा. तर तुम्हाला दाखवतो मी, ह्या शेतात एक विहीर आहे जुनी, तिला भरपूर पाणी राहायचं आणि त्यांची पाणी या आपल्या डिझेलचं इंजन असायचं, रॉकेट डिझेलचं इंजन असायचं, ते टाकून हे वावर सिंचन करायचे ते. हे आणि हे हे वावर, हे चिचेचं झाड आहे. तर त्या विहिरीची अवस्था आता आपण पाहणार आहोत एकाच मिनटात. तर चला, तर त्या विहिरीत पाहतो तर मी काय, तर त्या विहिरीत हे पहा, तर या विहिरीत हे केनाच केना. हे पहा, हे इथं भरपूर विहीर केण्याने भरली आहे आणि ती बुजण्याच्या मार्गावर आहे. बऱ्याचशा ठिकाणी इथं चांगली विहीर होती आणि ह्या विहिरीत पडकी विहीर आहे, त्यामुळे त्यांनी बुजून टाकली. बरंचसं पाणी होतं त्या विहिरीला. पहिली विहीर होती इकडं काचखडीत आणि हे चिचेचं वावर आहे. तर व्हिडिओ आता बंद करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो.